सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आचलने माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार त्या दिवशी सकाळी अकरा ते बारा वाजताच्या सुमारास आचलच्या भावाने आचलला इतवारा पोलीस ठाण्यात नेलं आणि तिला सक्षम विरोधात केस करण्यास सांगितलं. पण तिने केस करण्यास विरोध केला आणि आता इथे जे घडलं ते ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल. आचलच्या म्हणण्यानुसार तिथेच असलेल्या एका पोलीस कर्मचारी तिच्या भावाला म्हणाला, तू याला त्याला मारून येतोस त्यापेक्षा तुझ्या बहिणीचं प्रेम ज्याच्यासोबत आहे त्यालाच मार. हे ऐकून आचलचा भाऊ खूप संतापला आणि त्याने त्या पोलीस कर्मचाऱ्यांना उत्तर दिलं, आता तुम्हाला त्याला मारूनच तोंड दाखवणार. पोलिसांनी तिच्या भावाला सक्षम विरुद्ध भडकवल्याचा आरोप सुद्धा आचलने केला आहे. हे प्रकरण झाल्यानंतर आचलला देवदर्शनासाठी म्हणून नांदेडमधून मानवतला तिच्या मामाच्या घरी नेण्यात आलं. आचल घरापासून दूर असावी म्हणूनच हे नियोजन करण्यात आलं होतं का, हा प्रश्न अजूनही उत्तराची वाट पाहतोय. दरम्यान त्याच दिवशी दुपारी चार वाजता आचलचे भाऊ आणि त्यांचे काही मित्र सक्षमच्या घरी पोहोचले. घरी सक्षमचे वडील आणि त्याचा लहान भाऊ शिवांश होता. त्यांनी सक्षम बद्दल विचारपूस केली, पण सक्षम घरी नसल्यामुळे त्याच्या भावाने सक्षम घरी नसल्याचं त्यांना सांगितलं. ही माहिती सक्षमच्या आईने आपल्या जबाबात पोलिसांना दिली आहे. पुढे त्या सांगतात, मला संध्याकाळी सहा वाजता माझ्या छोट्या मुलाचा फोन आला. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या YashXMarathीच्या युट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.